लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात आठवा हप्ता आणि आज 23 फेब्रुवारी आहे, परंतु एक खूप महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे. ती म्हणजे बघा, फेब्रुवारीच्या याच महिन्यामध्ये म्हणजे आठव्या हप्त्यामध्येच एक गोष्ट घडण्याची शक्यता दाट आहे. ती म्हणजे काय की फेब्रुवारीच्या हप्त्यामध्येच लाभार्थ्यांची संख्या जी आहे या संख्येमध्ये मोठी घट होण्याची शक्यता आहे. या शक्यतेला अजिबात दुर्लक्ष करता येणार नाही. या संदर्भातच तुम्हाला आणखी पण काही छोट्या मोठ्या जेवढ्या बी अपडेट्स आहेत त्या एकदम कमीत कमी शब्दामध्ये आपण सांगण्याचा जे आहे या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहे मी. पहिला मुद्दा, फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये लाभार्थ्यांची संख्यामध्ये जी आहे घट होऊ शकते का किंवा लाभार्थ्यांची संख्या कमी होऊ शकते का, तर त्याचं उत्तर स्पष्टपणे लिहिलं आहे होय. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण पाहिलं आहे की जानेवारीच्या हप्त्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या सातव्या टप्प्यामध्ये 2 कोटी 41 लाख लाभार्थ्यांना जे आहे इथे या सर्वांनी व्यवस्थित ऐकाय, 2 कोटी 41 लाख लाभार्थ्यांना जे लाभ वितरित केला होता जानेवारी महिन्याचा. कोणत्या? जानेवारी महिन्याचा. परंतु डिसेंबरचा पाहिला तर 2 कोटी जवळपास 46 लाख म्हणजे तब्बल 5 लाख लाभार्थी जे आहेत रद्द करण्यात आले होते. कोणत्या महिन्यामध्ये? तर जानेवारीच्या महिन्यामध्ये. त्यामुळेच सांगतोय, लक्षात ठेवा, फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये पण जे आहे एक मोठी जी आहे ज्याला आपण म्हणूयात संख्या लाभार्थ्यांची कमी होण्याची दाट शक्यता आहे आणि त्यावर मी खास करून तुम्हाला बोलणारच आहे याच व्हिडिओमध्ये. परंतु किती संख्या कमी होऊ शकते यावर पण मी तुम्हाला आता बोलणार आहे. पहिलं तर लक्षात ठेवा, 4 लाख जे आहेत अर्ज परत रद्द होण्याची शक्यता या फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये होऊ शकते का, तर त्याचं साधं सिंपल उत्तर आहे होय. परंतु बघा, हे 4 लाख जे काही लाभार्थी आहेत तर हे कोणत्या आधारावर बाहेर पडतील वगैरे हे येणाऱ्या टायमामध्ये कळेल. पण यापूर्वी आदितीताई तटकरे राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी सांगितलं होतं की 5 लाख अर्ज रद्द झाले होते जानेवारीच्या महिन्यामध्ये. परंतु हे 5 लाख आणि हे 4 लाख म्हणजे असे एकूण 9 लाख अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे. परंतु डायरेक्ट आकडा एवढा 4 लाखापर्यंतच येईल फेब्रुवारी महिन्यामधला, यावर लक्षात ठेवा, हे अपडेट पुढे आल्याच्या नंतरच कळेल. परंतु यासाठी जे इन्कमचं जे क्रायटेरिया आहे वगैरे वगैरे असे वेगवेगळे क्रायटेरिया जे आहेत यामध्ये लावले जाणार आणि त्या अनुषंगाने जे आहे बरेचसे लाभार्थी जे आहे फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये जे आहे बाहेर पडण्याची शक्यता दाट आहे. आणि हेच ते कारण असू शकतं ज्यामुळे ह्या हप्त्याचा जो काही वितरणाचा जो कालावधी आहे, हालाकी हा जो महिना आहे हा महिना किती दिवसाचा आहे सांगा? हा महिना फक्त एकदम 28 दिवसाचा महिना असतो फेब्रुवारीचा, फक्त 28 दिवसाचा महिना आहे आणि आपण सांगितल्याप्रमाणे 24 तारखेपासून वितरण होऊ शकते. आता यामध्ये पण लक्षात ठेवा, आपल्या चॅनलवर नेहमीप्रमाणे कधी असं नाही की हप्त्याचे वाटप सुरू झाले अशा प्रकारची अपडेट लावल्या जात नाही, किंबहुना की वितरण सुरू झालं, तारीख फिक्स झाली, असे ज्या दिवशी तारीख फिक्स झाली, ज्या दिवशी वितरण सुरू झालं त्याच दिवशी तशा प्रकारची अपडेट आपल्या चॅनलवर येते. परंतु आता एक खूप महत्त्वाचा मुद्दा मी बोलतोय, 24 तारखेला जर समजा उद्या जर वितरण बी सुरू झालं तर असं नाही, लक्षात ठेवा की आपलीच म्हणजे आपण सांगितलेली तारीखच खरी होती वगैरे वगैरे, ते तसलं त्या तसं जे त्याला काय म्हणतो एक जास्त बढून चढून सांगण्यात बी काही पॉईंट नाही, परंतु समजा योगायोगाने उद्या जर 24 तारीख जर का आपली जर का बसली बरोबर तर ते चांगलंच म्हणावं. कारण की बघा पुढे जर विचार केला तर आपण संपूर्ण जर का या महिन्याचा विचार केला तर 24, 25, 26, 27 आणि 28 म्हणजे एकूण 4-5 दिवसाचा जो काही विलंब आहे, कारण जास्त मोठा तर महिना नाही हा, आणि यासाठी फंड देण्यात आलेला आहे, संपूर्ण झालेला आहे, सर्व प्रक्रिया झालेली आहे, त्यामुळे 24 पासून होऊ शकतं. पण आपण असं नाही म्हटलं की 3-2 हप्त्यापूर्वीच हप्त्याचं वितरण पण सुरू झाल्याचं काही काही लोकांनी अपडेट दिल्या होत्या, परंतु कमीत कमी आपल्या चॅनलवर त्या पद्धतीने पण गोष्टी दिल्या जात नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर 24 तारीख ही जरी कुणाला जरी कळत असेल, एक साधारण एक त्याला आपण म्हणूयात एक लहान बाळाला जरी करत असेल की 24 तारीख हो ठीक आहे, पण कमीत कमी आपण असं नाही सांगितलं 5 तारखेला होणार, 4 तारखेला होणार, 11 तारखेला होणार, नंतर 13 तारखेला होणार, हे तरी आपण कमीत कमी करीत नाही. आता राहिला मुद्दा की ठीक आहे, तर्कवितर्क जे आहे कुणाचेही खरे होऊ शकत नाहीत, असं काय नसतं की 100% आपल्याच चॅनलचं जे आहे तर्कवितर्क बरोबर बसतो, हे असं नसतं. क्लिअर? कधी कधी लक्षात ठेवा 24 तारखेला उद्या मे बी कधी कधी पुढे पण जाऊ शकतं, बरोबर. तर त्यामुळे याला जास्त बढून चढून सांगण्यात काही पॉईंट नाही असो, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा उद्यापासून जर वितरण चालू झालं तर खूपच चांगलं होईल, कारण की आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत, 4 दिवस राहिलेले आहेत जर उद्याचा दिवस जर सोडला तर. क्लिअर? 4 दिवसामध्ये जे आहे वितरण पटपट पटपट करता येणं आणि तेवढा कालावधी लागतो वितरणासाठी. I hope की तुम्हाला एवढं कळालं असेल की फेब्रुवारीचे जे काही हप्त्याचं वितरण हे उद्या होण्याची शक्यता आहे आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये जे आहे अर्जाची जी आहे स्क्रुटिनी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, त्यामुळे वितरण लांबण्याची शक्यता जी आहे दाट जी आहे आपल्याला आता या टायमामध्ये आढळते. आता एक महत्त्वाचा मुद्दा की मी तुम्हाला पहिल्या खूप दिवसापासून म्हणत होतो की PM किसानच्या लाभार्थ्यांचे जे अर्ज पूर्णपणे रद्द केले जाणार नाहीत, तर त्यांना 500 रुपये तरी जे आहे लाभ मिळण्याची शक्यता दाट आहे. तर माझ्या मते फेब्रुवारीच्या हप्त्यामध्येच जे आहे PM किसानच्या लाभार्थ्यांना ज्यांना डिसेंबर जानेवारीचे पैसे आले नव्हते लाडकी बहीण योजनेचे बरं का, तर त्यांना यावेळेस पैसे येण्याची शक्यता आहे. मात्र 500 रुपये प्रति महिना याप्रमाणे मिळण्याची शक्यता वाटते आहे. पुढे बघूयात, ज्यांचा फॉर्म फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये मंजूर झालेला आहे त्यांना या महिन्यामध्ये जे आहे लाभ मिळू शकतो का? म्हणजे उदाहरणासाठी किमान एक आपण लमसम त्याला आपण म्हणूयात की 10 दिवसाचा तरी आपला जो ज्या दिवशीपासून आपला हप्ता वितरण सुरू होईल तर मिनिमम 10 दिवस अगोदर किंवा एक 8 दिवस तरी अगोदर जे आहे आपला फॉर्म मंजूर झालेला पाहिजे आणि DBT झालेला पाहिजे. या दोन्ही जर गोष्टी झालेल्या असतील फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये तर नक्कीच तुम्हाला मग फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जरी फॉर्म तुमचा मंजूर झाला असेल तर लाभ मिळण्याची शक्यता दाट आहे. तुर्तास लक्षात ठेवा की या खूप महत्त्वाच्या गोष्टीमुळे या 4 लाख जे काही फॉर्म जर उद्या रद्द झाले या योजनेमधून, असं नाही की कुठल्याही लाभार्थ्यांना सरकार रद्द करणार, असं नाही, परंतु जे अपात्र आहेत तर त्यांना मात्र योजनेमधून जे आहे बाहेर किंवा रद्द केल्या जाऊ शकतं. यामुळे काय होऊ शकतं आणि हे याच्या मागचं गणित काय होऊ शकतं, तर जवळपास लक्षात ठेवा, या प्रकारची अपडेट मी एक महिन्यापूर्वीच दिली होती तुम्हाला ही, की जवळपास बघा 1000 कोटी म्हणजे 925 कोटी जे आहे सरकारची जे आहे बचत होऊ शकते. कशामुळे? जर 4 लाख जरी अर्ज बाहेर पडले तरी बी. आणि हे अर्ज आता असं नाही की कुठल्याही लाभार्थ्यांना बाहेर काढला जाईल, अजिबात नाही. जे लाभार्थी या हमीपत्रानुसार ज्या दिलेल्या शर्ती आहेत तर ते त्या पूर्णपणे जे आहेत त्या अटी शर्ती जे त्याचे पालन करीत नाहीत किंवा त्यामध्ये बसत नाहीत त्या नियमामध्ये, तर त्याच लाभार्थ्यांना भीती आहे. अदरवाईज कुठल्याही लाभार्थ्याला अजिबात भीती नाही. तुर्तास काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे जे आहे कमेंटमध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.